नमस्कार मंडळी, माझ्या स्वयंपाकघरात तुमचं स्वागत आहे. तर आम्ही गावीच आहे अजून. तर आज मी भोपळ्याची भाजी करायला आल्या. ही भोपळ्याची भाजी आहे, ही भोपळ्याची फुलं आहे ती उमललेली आणि ही बारीक कळीचं फुलं आहे. ही भाजी आता मी धुवून स्वच्छ घेतलेली आहे. तर आता ही चिरून घेणार आहे. त्यासाठी ही मटकी डाळ जरा भिजू घातल्या. इथं कांदं दोन बारकं बारकं चिरून घेतले, लसूण घेतला आहे, मिरची घेतल्या. तर मी आता ही भाजी चिरून घेते. तर मंडळी, आता किती दिवस झाला आम्ही व्हिडिओ टाकला नाही, गावी आहे, रेंज पोचत नाही, जरा शेतीचं काम चाललंय म्हणून गावीच राहिलोय आम्ही. तर आता आपला तवा तापला या, तेल टाकते यात एक टोपानभर आणि त्यात कांदा टाकते. कांदा जरा भाजत आला का मग आपण लसूण आणि मिरची टाकायची. आणि मंडळी, ही भोपळ्याची भाजी म्हणजे आपलं शहरगावाला भेटत नाही, कधीतरी मार्केटमध्ये येते दसऱ्या टायमाला. उपासाची भाजी असते ही, खायला बी चविष्ट असते आणि आपल्या आरोग्याला बी चांगली असते. तर म्हटलं आल्या गावाला, आता आपण गावाला आहे तर आपलं भोपळ्याची भाजी करावा, खावं बाजरीची भाकरी, भोपळ्याची भाजी. म्हणून ही सकाळी जाऊन घेऊन आली आणि म्हटलं करावं आपली. तुम्ही एकदा करून बघा भोपळ्याची भाजी, खाऊन चांगली असते. हे भोपळा त्याचा घागरी भोपळा म्हणते ती, मोठा असा आकाराने चांगला चार चार पाच किलोचा एवढा आकाराचा भोपळा असतो ते. पण ते आत्ता लागायला आले आहेत, अजून कवळा येतं, फुलं लागायला आले ती. तर मी कवळी कवळी भाजी आहे म्हणून घेऊन आले. तर आता मी मिरची टाकते आणि लसूण बी टाकते. तर मंडळी, ह्या भाजीला जिरी मोहरी काय असं घालायचं नाही, मिरची, लसूण, कांदा, मीठ एवढंच घालायचं असतं. तर आपला ही कांदा, मिरची, लसूण आता चांगला भाजला आहे. तर आता मी ह्यात भाजी टाकून घेते. भाजी चिरून मी घेतलेली आहे आता. तर आता ही मटकीची डाळ भिजू घातलेली आहे.
चवीपुरतं मीठ टाकून घेते. तर भाजी आपली शिजायला लागली, चवीला भारी लागते, खायला बी चांगली असते भाजी. एकदा करून खाऊन बघा, गावी आल्यावर, कुठं मार्केटात मिळाल्यावर. तर आता मी सगळं टाकलंय सायाचं. गॅस जरा बारीक केलाय. राई टाकली जरा. पालथी गाठल्या. अधूनमधून आपल्याला ह्याला एक दोन दोन मिनिटाला उघडून हलवायचे, खाली करपू नये म्हणून. ही Bhoplyachi Bhaji आपली तयार झाली आता. तुम्ही बी बनवा, खावा, कशी वाटते कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.